शिवरायांचं अरबी समुद्रातील स्मारक शोधण्यासाठी छत्रपती संभाजीराजे अरबी समुद्रात उतरले. 40 ते 50 कार्यकर्त्यांसह संभाजीराजेंची अरबी समुद्रात शोध मोहीम. अमरावतीच्या मेळघाटमधील प्रहारचे आमदार राजकुमार पटेल यांचं बंड. 10 तारखेला करणार पक्षप्रवेश. एकनाथ शिंदेंनी एक घाव केला तर आम्ही आज हजारो घाव देऊ, बच्चू कडूंचा इशारा. कल्याण डोंबिवलीत शिंदे गटाला मोठा धक्का. शिंदेंच्या शिवसेनेच्या दीपेश म्हात्रेंचा ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश. कल्याण डोंबिवलीतून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक. मुंबईच्या मालाडमधील पुलावरून काँग्रेस भाजपमध्ये श्रेयवादाची लढाई. पुलाचं काम काँग्रेस आमदार अस्लम शेख यांनी केल्याचा काँग्रेसचा दावा. पियुष गोयलांच्या हस्ते झालेल्या उद्घाटनामुळे वाद. संभाजीनगरात अब्दुल सत्तारांनी वाटलेल्या साड्यांची होळी. सिल्लोडच्या वांगी बुद्रुक गावातील प्रकार. नवरात्री निमित्तच्या साडी वाटपावरून मराठा समाजातील महिला आणि गावकरी आक्रमक. मुंबईच्या चेंबूरमध्ये अग्नितांडव. सिद्धार्थ कॉलनीतील आगीत 7 जणांचा मृत्यू. मुख्यमंत्र्यांकडून पाहणी, मदतीची घोषणा. 98व्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी डॉक्टर तारा भवाळकरांची निवड. महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या बैठकीत निर्णय. यंदाचं 98वावं संमेलन दिल्लीत.